नमस्कार, D 24 TAAS speed news channel तुम्ही पाहू शकता. साक्री रोड येथील विद्युत कार्यालय याच्या समोर एक ऍक्सिडेंट झाला होता 24 तारखेला. त्यानंतर त्याची प्रकृती अत्यंत खराब या ठिकाणी झाली. तुम्ही बघू शकता, या ठिकाणी जो हॉस्पिटल आहे, या हॉस्पिटलमध्ये त्यांचे जे जखमी झाले त्यांचे परिवार या ठिकाणी. आपण नेमकं जाणून घेऊया एक काय प्रकरण. काय सांगणार, आज आपण या ठिकाणी आलाय, आपल्या ठिकाणी काय घटना झाली?
सर, माझ्या घरचे येत होते कामावरून घरी जेवायला, तेव्हा आहे ना ते प्रवीण ठाकरेच्या गाडीने त्यांना ठोकून संगी ते निघून गेलेले. त्यानंतर त्यांची ट्रीटमेंट काही चांगली झाली नाही. आम्ही तिथं गेलो त्यांच्याकडे बोलायला, तर ते बोलतो आम्ही करू घेऊ ट्रीटमेंट चालू. तर आता तुम्ही यांच्या
काय सांगणार, या ठिकाणी जी घटना झाली, त्यांची अजून आता त्यांची परिस्थिती आता सध्या कशी आहे?
त्यांची परिस्थिती अशी आहे की त्यांचा ऍक्सिडेंट झाला. ऍक्सिडेंट झाल्यानंतर प्रवीण ठाकरे त्यांचा मजदूर त्यांच्या गाडीनी, ट्रकच्या गाडीनी त्यांना ठोकून दिलं आणि ठोकून दिल्यानंतर त्यांचं ऑपरेशन काय झालं हे सांगण्यात आलं नाही. शॉस हॉस्पिटलमध्ये त्यांचं ऑपरेशन झालं, पण डॉक्टरांनी कसलं झालं, डॉक्टर बोललेत की रक्ताच्या गाठी पोटात होत्या, पण ते रक्ताच्या गाठी त्यांनी आम्हाला दाखवल्यात पण नाही आणि काही नाही. आणि 5 मिनिटांमध्ये त्यांनी 35 टाक्यांचं ऑपरेशन झालं, तर 35 टाक्यांचं ऑपरेशन कशाबद्दल झालं हेही त्यांनी सांगितलं नाही. आता त्यांना 1 मंथ कंप्लीट होईल, पण 1 मंथ मध्ये त्यांना 25%ही फरक नाहीये. आणि त्यांना ठोकलं तर त्यांचं ते कमरेचं ऑपरेशन, कमरेला प्रॉब्लेम झाला तर ते पोटाचं ऑपरेशन कसलं केलं, एवढंच आम्हाला समजायचं.
नेमका हा व्यक्ती ज्याचा ऍक्सिडेंट झाला तो कोण आहे?
नमस्कार, देविदास पांडुरंग कानडे नावाचा आमचा खूप जुना असा मित्र आहे. त्या मित्राचा ज्या वेळेला ऍक्सिडेंट झाला 24 तारखेला, त्यावेळेला आम्हाला कळवण्यात आलं. तर ते कळवल्यानंतर आम्ही ताबडतोब दवाखान्याकडे धाव घेतली. तर त्यावेळेला त्याला श्वास बापना, विपुल बापना यांच्याकडे ऍडमिट करण्यात आलं. विपुल बापनांकडे ऍडमिशन करण्या अगोदर त्यांना पाटील म्हणजे जे ऍक्सिडेंट हाडांचे डॉक्टर आहेत त्यांच्या मार्फत त्यांना तिकडे रेफर केलं गेलं. त्यांनी ताबडतोब म्हणजे पेशंट त्या ठिकाणी आल्या आल्या त्यांना ऑपरेशन थिएटरला नेलं गेलं. त्यावेळेला 15 ते 20 मिनिटाच्या डॉक्टर बाहेर आले. बाहेर आल्यानंतर त्यांनी सांगितलं की बाबा पेशंटची खूप हालत विचित्र झाली, त्याच्या पोटामध्ये रक्ताच्या गाठी झाल्या होत्या. जर रक्ताच्या गाठी झाल्या, साधारणपणे आमचं म्हणणं एकच आहे की साधारण जर समजा अपेंडिक्सचं जरी ऑपरेशन करण्यात आलं तरी पेशंटला ते काय काढलं तुमच्या पोटातून ते दाखवलं जात असतं. मात्र या ठिकाणी आम्हाला विपुल बापना डॉक्टरांनी काय कसलं ऑपरेशन केलं ते काहीच सांगितलं नाही. उलट आम्हाला बाहेर आल्यानंतर आम्हाला घाबरवण्याचं काम केलं की त्या व्यक्तीला पोटामध्ये गाठी झाल्या होत्या, अशा झाल्या होत्या, तशा. आता पोटामध्ये जर ऍक्सिडेंट गाठी झाल्या आहेत रक्ताच्या, तर कमीत कमी 2, 4, 5 टाक्यांचं ऑपरेशन ठीक आहे. तर त्या व्यक्तीच्या बेंबीचा गोल पूर्ण राऊंड ऑपरेशनचा आहे आणि खालीपर्यंत इंद्रियापर्यंत म्हणजे त्याचा इंद्रिय निकामी झाल्याची बातमी आम्हाला त्या डॉक्टरनं दिली होती.
तुम्ही बघू शकता, ऍक्सिडेंट झाल्यानंतर पोटाचं ऑपरेशन का झालं या संदर्भामध्ये त्यांनी सामाजिक कार्यकर्ते व दक्ष पत्रकार संघाचे जे अध्यक्ष आहेत त्यांचा देखील या ठिकाणी भेटले. सर, काय सांगणार, नेमकं हे प्रकरण कशा प्रकारचं आहे आणि काय नेमकं या प्रकरणामध्ये घटना?
नमस्कार, मी दक्ष पत्रकार संघ संस्थापक अध्यक्ष बापू बागुल. या ठिकाणी देविदास कानडे जे आहेत ते आमचे मित्र जे आहेत, त्यांचे लहान भाऊ आहेत. गेल्या 40 वर्षापासून आम्ही त्यांच्या घराशी संलग्न आहोत. देविदास कानडे ज्यावेळेस ST मध्ये ते पुस्तकं विकतात, पुस्तकं विकून दुपारच्या टायमाला जेवणला ज्यावेळेस येत असताना त्यांचा प्रवीण ठाकरे म्हणून जे सुवर्ण पॅलेसचे मालक असे म्हटले जातात आणि डॉक्टर राहुल बच्चाव यांचे सासरे असं सांगण्यात येतं, ते काय आहे ते आम्हाला माहित नाही, परंतु जी ऐकीव माहिती त्या माध्यमातून मी सांगतो, तर ते त्यांचे सासरे आहे. तर त्यांनी ऍक्सिडेंट केल्यानंतर तो जो पेशंट आहे त्या पेशंटला योग्य ट्रीटमेंट दिली गेली पाहिजे होती. तिथून तो पेशंट सेवा हॉस्पिटलला गेला. सेवा हॉस्पिटलवाल्यांनी सांगितलं की कमरेला मार लागलेला आहे, तुम्ही डॉक्टर संगनांकडे घेऊन जा. डॉक्टर संगनांकडे घेऊन गेल्यानंतर त्या ठिकाणी बापू साहेब नव्हते. तिथून ते डॉक्टर राजेश पाटलांकडे घेऊन गेले. राजेश पाटील साहेबांनी काहीतरी डॉक्टर विपुल बापनांशी काहीतरी चर्चा केली आणि ते पेशंट तिथून हलवण्यात आलं. आता याच्यामध्ये हा जो प्रकार आहे, मला असं वाटतं की जे प्रवीण ठाकरे जे आहेत, जे मालक आहेत गाडीचे, त्यांचे जे जावई डॉक्टर बच्छाव जर असतील तर त्यांनी ही यंत्रणा राबवली असेल असं याच्यातनं निष्पन्न होत आहे. आता या यंत्रणेमध्ये असं झालं की राजेश पाटलांकडनं ज्यावेळेस पेशंट डॉक्टर विपुल बाफनांकडे गेले, आता हे जे नातेवाईक आहे यांच्या म्हणण्यानुसार की गेल्यानंतर गेल्या विदिन 10 मिनिटामध्ये डायरेक्ट ओटीला घेऊन गेले आणि ओटीला घेऊन गेल्यानंतर मार लागलेला होता कमरेला, म्हणजे मागच्या साईडला मार लागलेला आहे. ती ट्रीटमेंट न करता त्यांच्या पोटाची ट्रीटमेंट करण्यात आली आणि जवळजवळ 20 ते 30 टाक्यांचं त्या ठिकाणी ऑपरेशन केलेलं आहे. It's okay, डॉक्टरांना जेवढं कळतं तेवढं आम्हाला कळत नाही, त्यांनी ती ट्रीटमेंट केली असेल, परंतु त्या ठिकाणी ते ऍडमिट झाले काहीतरी 10-15 दिवस ऍडमिट झाल्यानंतर ते त्यांना तिथून डिस्चार्ज मिळाला. डिस्चार्ज मिळाल्यानंतर त्यांना चांगलं झालं पाहिजे होतं, परंतु मध्यंतरीच्या 2-3 दिवसानंतर डिस्चार्ज झाल्यानंतर त्यांना कावीळ झाला. कावीळ झाल्यानंतर ते परत डॉक्टर विपुल बाफनांकडे गेले. जवळजवळ 5 तास पेशंट समोर बेडवर पडलेला होता. त्यांची कुठल्याही प्रकारची त्या ठिकाणी ते विचारपूस करण्यात आली नाही. तिथून ह्या ठाकरेला फोन करण्यात आला. प्रवीण ठाकरे जो व्यक्ती होता ज्याने ऍक्सिडेंट केलेला होता, त्याने शब्द दिला होता की जे काही असेल ते मी बघून घेईल, तुम्ही केस वगैरे काही दाखल करू नका. काही सामाजिक संघटनेचे जातीच्या लोकांना त्यांनी सांगितलं, जातीच्या लोकांनी सांगितलं, कुठेतरी एक सामाजिक सलोखा असतो, चला बाबा एक गरीब कुटुंब आहे त्यांच्या त्याची जर ट्रीटमेंट होत असेल तर त्यांना त्याच्यात काही प्रॉब्लेम नाही, परंतु ही ट्रीटमेंट अशा परिस्थितीत आणलेली आहे. तिथून ते सर्व प्रकरण आता ह्या सताईशी हॉस्पिटलला आहे. हे सताईशी हॉस्पिटल या ठिकाणी असं सांगण्यात येतं की हे डॉक्टर राहुल बच्चावचं आहे. आता या ठिकाणी जी ट्रीटमेंट चालली आहे, तुम्ही जर फोटो बघितले तर जवळजवळ त्या व्यक्तीची परिस्थिती आज अशी आहे की महिना 2 महिना तो व्यक्ती वाचेल किंवा नाही वाचेल यातही शंका आहे, असं काही लोकांचं म्हणणं आहे. आता याच्यामध्ये सर्वात महत्वाचं असं आहे की जर ह्या व्यक्तीचं जर काही कमी जास्त झालं तर ह्या ठिकाणी यांना 4 मुलं आहेत, या 4 मुलांचं काय, त्या पत्नीचं काय आणि त्याची ट्रीटमेंट, त्यांची आई त्यांच्याजवळ राहते त्यांचं काय. तर याच्यामध्ये मला असं म्हणायचं आहे पत्रकार संघाच्या माध्यमातून, तर रीतसर जर तेव्हा गुन्हा दाखल झाला असता आणि सर्वात महत्वाचं असं, गुन्हा जर दाखल झाला असता तर रीतसर त्यांना ट्रीटमेंट मिळाली असती, ती ट्रीटमेंट चांगल्या पद्धतीने झाली असती, शासकीय पद्धतीने झाली असती. दुसरं सगळ्यात महत्वाचं, महाराष्ट्र शासन एकाच वेळेस एका व्यक्तीला एकच अनुदान देतं, पण ह्या ठिकाणी ह्या पेशंटला यांच्या संगनमताने तीन तीन वेळेस अनुदान देऊन हे पैसे या ठिकाणी काढण्यात आलेले, याची देखील चौकशी झाली पाहिजे. माननीय धुळे पोलीस अधीक्षक कर्तव्यदक्ष अधिकारी आहेत, यांना माझं विनंती आहे की यांनी याच्यामध्ये लक्ष घालून हे प्रकरण केस दाखल करून या प्रकरणामध्ये संबंधित व्यक्तीला न्याय देण्यात यावा. जर यांना न्याय मिळाला नाही आणि हे रस्त्यावर जर हे परिवार गेला तर या परिवाराला मी प्रवीण ठाकरे यांच्या घरी जाऊन सोडणार आणि त्यांची पूर्ण ट्रीटमेंट होईपर्यंत त्यांना तिथेच राहू देणार, त्यांच्या मुलांना पण तिथेच राहू देणार, हे याच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो.
तुम्ही बघू शकता की या हॉस्पिटलमध्ये एक प्रकरण असं घडलंय, त्याचा ऍक्सिडेंट झाला पण इलाज त्याचा झाला नाही, असे अनेक प्रश्न या माध्यमातून आज या ठिकाणी आणण्यात आहे. आणि माननीय पोलीस अधीक्षक असेल या प्रकरणाची चौकशी करून योग्य तो न्याय या कुटुंबाला मिळावा असं देखील यावेळेस सांगण्यात आलं. कॅमेरामॅन निलेश डोले, जारी पवार, D 24 तास चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.